Daryapur तालुक्यातील तिलोरी गावामध्ये वडिलोपार्जित राहणारे सुभाषराव सुरपाटणे वय सदुसष्ट वर्ष असून यांना दोन हजार बावीस मध्ये घरकुल मंजूर झाले आहे. मात्र आजपर्यंत एक रुपयाही घरकुलावर आला नाही व अखेर अति पावसामुळे घर जमीनदोस्त झाले. त्या घरामध्ये सुभाष सुरपाटणे व त्यांच्या पत्नी आशा सुरपाटणे हे दोघे राहतात. घर मातीचे असल्यामुळे व तेही वडिलोपार्जित घर सुद्धा जमीनदोस्त झाले आहेत. संसार उघड्यावर पडलाय. आता तरी पंचायत समिती दर्यापूर यांनी थोडे लक्ष घालावे व घरकुलाचे काम लवकरात लवकर कसे होईल हे पाहावे. घर पडल्यानंतर तलाठी डीके यांनी पाहणी पंचनामा करून तहसीलदार दर्यापूर यांच्याकडे पाठविलेला आहे. आमदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा लक्ष देण्याची गरज असल्याने आता तरी पंचायत समितीला त्यांच्या घरकुलाबाबत विचारपूस करून योग्य तो न्याय त्या कुटुंबाला देण्यात यावा. त्यांचा अपंग मुलगा याला घरकुल मंजूर झालेले आहे व तयार सुद्धा होत आहे. मात्र वडिलोपार्जित राहिलेल्या मातीच्या घराला चांगले घरकुल कधी मिळेल अशी आशा सुरपाटणे यांना असून त्वरित न्याय द्यावा अशी मागणी सुभाष सुरपाटणे यांनी केली आहे.
बोला.
मी ठिलोरीचे रहिवासी असून माझा जन्म इथं झालेला आहे. माझ्या वडिलाच्या वडिलोपार्जित मातीचं घर घर बांधलेलं आहे आणि दोन हजार बावीसमध्ये मी अर्ज केलेला होता आणि माझं नाव पण ग्रामपंचायतीत आलेलं आहे, पण अजूनपर्यंत अद्यापही काही मिळालेलं नाही. बरेच वेळा मी ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवककडे गेलो, पण त्यांनी काही कानावर माझी गोष्ट घेतली नाही. त्यांना अचानक वीज गलांडली, सर्व उद्ध्वस्त झालेला आहे. तरी आता आमचे जीवन विस्कळीत झालेलं आहे.
बस राहू दे.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.